ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रशासनाच्या वतीनं राज्यभर अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येते. त्या अनुषंगानं राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरती अतिक्रमण असलेली दर्गा प्रचंड मोठ्या बंदोबस्तामध्ये पाडून जमीनदोस्त करण्यात आली आहे. वाहतूक मार्गावरील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे आदेश उच्च न्यायालयाकडनं काढण्यात आलेत. त्यानंतर प्रशासनानं अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली. अनेक ठिकाणी दर्गा आणि मंदिरं अतिक्रमणामध्ये आहेत, त्यामुळे प्रशासनाला देवस्थानचे अतिक्रमण काढणं जिकरीचंच होतं. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड राज्य महामार्गाच्या लगत असलेली शहादुल बाबांची दर्गा अतिक्रमणामध्ये येत होती. 4 मार्च रोजी सकाळच्या सुमारास राहुरी, राहता आणि लोणी येथील शेकडो पोलिसांचा बंदोबस्त घेऊन प्रशासनाच्या अधिकारी सदर दर्गा असणाऱ्या ठिकाणी दाखल झाले. यावेळी मुस्लिम समाजानं एकत्र येऊन दर्ग्याची विधिवत पूजा करून स्वतःहून दर्ग्याचं अतिक्रमण काढण्यास संमती दिली आहे. धार्मिक स्थळांचं अतिक्रमण काढण्यावरनं वाद होऊन हिंसक वळण लागेल असा अधिकाऱ्यांचा समज होता. त्यामुळे प्रचंड असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजानं स्वतःहून पुढाकार घेतल्यामुळे सर्व समाजानं त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. कोल्हार येथील मुस्लिम समाजाचा इतरांनी देखील आदर्श घेऊन धार्मिक वाद एकत्र येऊन सामंजस्यानं मिटतात याचं जिवंत उदाहरण कोल्हार इथे बघायला मिळालंय. अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामुग्रीसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे technical manager Anil Gorad, team leader Mahesh Kumar Mishra, Alok Kumar Singh तसेच अजिंक्य हजारे, संकेत बिचकुल, राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह स्थानिक अधिकारी या ठिकाणी हजर होते. कोल्हार येथील काही मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन शहादुल बाबांची दर्गा अतिक्रमण रेषेमध्ये येत आहे, अतिक्रमण काढण्यासाठी थोडा वेळ द्या, आम्ही मुस्लिम बांधव दुवा तथा पूजा करतो आणि अतिक्रमण काढायचे ते आमच्या हातानं काढतो, फक्त हे आमचं मंदिर आहे, यावरती बुलडोजर घालू नका अशी विनंती करून मुस्लिम समाजानं दुवा केल्यानंतर काही मुस्लिम बांधवांनी हातामध्ये हातोडा घेऊन शहादुल बाबांच्या दर्ग्याचं अतिक्रमण काढून घेतलंय.
त्यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनी देखील मुस्लिम बांधवांचे आभार व्यक्त केलेत.
आज कोल्हार खुर्दमधली दर्गा शादवल बाबाची आज अतिक्रमणामध्ये येत असल्यामुळे तर ती सकाळी आम्हाला साहेबांचं बोलवणं झालं का बुवा ते जागेला तुमचं नोंद नाही आहे, तर त्याच्यामुळं ही अतिक्रमणमधून काढावं लागणार आहे. तर त्या पद्धतीनं मग आम्ही त्यांना सांगितलं, ठीक आहे भाऊ साहेब, तुम्ही तुमचे काढण्यापेक्षा आम्ही आमच्या हाताने तुम्हाला काढून देतो. आमचे जे काय दर्गा आहे तर तिचं आम्ही थोडंसं तिथं दुवा वगैरे करून ती आमच्या हाताने तुरबत काढून घेतो आणि बाकीचे बी सगळं जे त्याचं जे सामान आम्हाला जे कामं येणार आहे ते बी आम्ही काढतो. आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी आम्हाला थोडं आश्वासन बी दिलं का बुवा इथं जी ईदगाह आहे तुमची, याच्याकरता तुम्हाला गावठाणमधून जिथं जागा भेटल तिथं ती जागा बी देतो. आणि अशा पद्धतीनं सकाळी आमचं तिथं बोलणं झालं तहसीलदार साहेबांशी, SP साहेबांशी आणि तिथं PSI वगैरे साहेब होते सगळे, तर त्यांच्याशी असं बोलणं झालं. त्याच्यानंतर PWDचे साहेब होते, त्यांनी बी सांगितलं बुवा तुम्ही इथं जे अतिक्रमणमध्ये जी आलेली दर्गा आहे तुम्ही तुमच्या हाताने काढून घ्या किंवा मग आमच्या हाताने थोडी तोडफोड होईल तिची ते, हां? आणि त्याला तोडण्याकरता म्हणजे तुम्हाला जर मशिनरी वगैरे पाहिजे तर आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. त्यांनी ती मशिनरी बी दिल्या, सगळे त्यांचं बी सहकार्य चालू आहे साहेब लोकांचं. अशा हिशोबाने आम्ही आणि सरपंच साहेब, गावातले सगळे गावकरी बी होते आमचे, सगळे समाजाचे लोक होते इथं, दिगंबर सर आणि त्यांनी बी साहेबांना सांगितलं का बुवा ठीक आहे आम्ही सहकार्य करू त्यांना. हां, तर अशा हिशोबाने आम्ही आमच्या हाताने दर्गा काढत आहे. याच्यात कोणी हस्तक्षेप केलेला नाही किंवा कोणी विरोध केलेला नाही त्या गोष्टीला. अशा हिशोबाने ठीक आहे ना.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.